नंदुरबारमध्ये महिला समुपदेशन केंद्राचे उद्घाटन, महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल. नंदुरबार, महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात आज महिला समुपदेशन आणि सुसंवाद केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर यांच्या हस्ते हे केंद्र सुरू करण्यात आले, जे महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. महिला आणि बालविकास विभागाने सांस्कृतिक बहुउद्देशीय सेवा मंडळाच्या माध्यमातून राबविलेल्या या अभिनव उपक्रमामुळे जिल्ह्यातील महिलांना मानसिक आधार आणि योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. या केंद्राद्वारे घरगुती हिंसाचार, कौटुंबिक वाद, लैंगिक छळ आणि इतर सामाजिक समस्यांनी ग्रस्त असलेल्या महिलांना समुपदेशन सेवा पुरविली जाईल. या उद्घाटनप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी विनोद वळवी, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच सांस्कृतिक बहुउद्देशीय सेवा मंडळाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या केंद्राच्या स्थापनेमुळे नंदुरबार जिल्ह्यातील महिलांना त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी एक सुरक्षित आणि विश्वासार्ह व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. हे केंद्र महिलांना सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवून त्यांना समाजात सन्मानाने जगण्यासाठी मदत करेल अशी अपेक्षा आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.